आमच्याकडे पैसाच टिकत नाही, पैसा काही शिल्लक राहत नाही, पैसा येतो तो सर्व जातो कधी आम्हाला कळत नाही. मित्रांनो, ह्या मागचं हेच कारण आहे. तुम्ही ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये म्हणताय, वास्तूमध्ये म्हणताय, आपल्या मनामध्ये म्हणता, त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती नक्कीच होतो. वास्तू नेहमी तथास्तू म्हणते. देवदेवता आपलं कधीच वाईट चिंतत नाहीत. तुम्हीच तुमच्या विचारांमुळे तुमच्या घरातली वास्तू मधली ऊर्जा डाऊन करायला चालू करता. तुम्ही ज्यावेळेस हे म्हणाल की माझ्याकडे पैसा टिकतोय, राहतोय, माझी प्रगती होते, मी कष्ट देखील करतोय, मित्रांनो त्यासोबत तुमचे प्रयत्न चालू ठेवून ह्या गोष्टीचा विचार करा. लक्षात ठेवा, असं कधीच म्हणू नका आमच्याकडे पैसा टिकत नाही, पैसा राहत नाहीये. लॉकर्समध्ये, कपाटामध्ये नेहमी पैसे ठेवत जा. आजकाल बँकिंग सिस्टम आहे, ATM आहे, गुगल पे आहे, ह्याच्यामध्येच आपले पैसे जमा असतात, बँकेमध्ये जमा असतात, तर ते पैसे काढत जा. आधीच्या काळामध्ये कसं आपल्या वडिलांचा पगार व्हायचा, देवघरात ठेवले जायचे, हळदी कुंकू वाहून, अक्षता वाहून त्याची पूजा केली जायची. आपल्या कपाटामध्ये आपली आई ते पैसे ठेवायचे, किचनमध्ये एखाद्या डब्यात ठेवायची, आपल्या हॉलमध्ये एखाद्या कुठल्या तरी कापडामध्ये गुंडाळून ठेवायची, म्हणून पैसा टिकत होता. परंतु आता ह्या गोष्टी होत नाही आहेत. सर्व पैसे बँकेतच असतात, आपल्या हातात पैसाच नाही आहे.